सर्वांना नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज एका कौटुंबिक कार्यक्रमाची, एका कौटुंबिक दिवसाची कविता मी आपणास ऐकविणार आहे. आज माझा मोठा मुलगा अविनाश मिरगे हा अमेरिकेत असतो, तर त्याच्यावर त्याच्या लहानपणच्या आठवणीत केलेली मी कविता मी आज ऐकविणार आहे. कारण आज विशेष दिवस म्हणजे त्याच्या लग्नाचा वाढदिवस आहे. प्रत्येक मुलाचं आणि त्याच्या आईवडिलाचं अत्यंत अतूट नातं असतं आणि असंख्य आठवणी हृदयात त्या आईवडिलाच्या असतात. त्याची त्याला उपमा कोणीही देऊ शकत नाही. असे असंख्य प्रसंग असतात त्यांच्या आठवणीतले आणि मग त्यांचा विरह मनाला सहन होत नाही. म्हातारपणी मनुष्य भावनिक होतो आणि त्या विरहापोटी कुणाला आपल्या कल्पना शब्दबद्ध करता येतात, कुणाला करता येत नाहीत, परंतु भावना तर सगळ्यांच्या सारखाच सारख्याच असतात. आणि म्हणून मुलं एकदा मोठाली झाली की लालयेत पंचवर्षांनी दशवर्षांनी ताडयेत प्राप्ते तु षोडशे वर्षे पुत्रम मित्रस्तदाचरेत या न्यायाप्रमाणे आपल्या मुलांना मित्रासारखी वागणूक द्यावी लागते, द्यावी द्यायलाच पाहिजे असं आप आपली संस्कृती, आपलं शास्त्र सांगतं. आणि म्हणून असं वागत असताना मी माझ्या मुलाबद्दलच्या भावना, त्याच्या आठवणी या कवितेमध्ये व्यक्त केलेल्या आहेत. खरोखरच प्रत्येक मुलानं आईवडिलाला अंतर देऊ नये हे त्याचं आद्य कर्तव्य आहे. परंतु मुलं चांगली निघणं किंवा वाईट निघणं हा आपापल्या नशिबाचा भाग आहे. हा हे आपलं पूर्वसंचित आहे, हा आपल्या पूर्वपुण्याईचा भाग आहे. माझी दोन्हीही मुलं निर्व्यसनी, आज्ञाधारक निघाली. सुनाही तशाच मला मिळाल्या, त्याच्यामुळं मी मला खूप भाग्यवान समजतो आणि त्याच विचारातून माझी ही कविता तयार झालेली आहे. थोडी दीर्घ असली तरी तुम्हाला आवडेल. शेवटपर्यंत ही कविता ऐकावी अशी मी विनंती करतो आणि कवितेला सुरुवात करतो. माझ्या मोठ्या मुलाचं नाव अविनाश, त्याला लाडानं मी आवड्या म्हणायचो, आणि धाकट्या मुलाचं नाव अभिजित आहे, त्याला लाडानं मी आबड्या म्हणतो. तर ही माझा आवड्या नावाची कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. ऐकूया आपण कविता माझा आवड्या. आज सकाळपासून आवड्या तुझी आठवण येत होती. आज सकाळपासून आवड्या तुझी आठवण येत होती. कल्पनेचे पंख लावून तुझ्याजवळ नेत होती. तुझं सगळं बालपणच डोळ्यासमोर दिसू लागलं आणि तुझं एक एक रूप मग मला बघून हसू लागलं.
रोज सकाळी माझ्यासोबत तू पोहायला यायचास. रोज सकाळी माझ्यासोबत तू पोहायला यायचास. टावेल, बनियन, साबण तूच पिशवीत भरून घ्यायचास. मी बाहेर निघताना तू पुढं जाऊन बसायचं आणि बाजारातल्या गर्दीत माझं बोट धरलेलं असायचं. मी बाहेर निघताना तू पुढं जाऊन बसायचं आणि बाजारातल्या गर्दीत माझं बोट धरलेलं असायचं. आता बाजारात गेलं की मला खूप त्रास होतो. आता एकटं बाजारात गेलं की मला खूप त्रास होतो आणि कुणीतरी बोट धरल्याचा उगीचच भास होतो. चहासोबत खायला तुला रोज ब्रेड लागायचे. लहानपणी चहासोबत खायला तुला रोज ब्रेड लागायचे. संध्याकाळीच त्याच्यासाठी तू मला पैसे मागायचे. कधी पैसे नसतील तर तू गुपचूप बसायचं आणि सगळ्या वस्तू आणण्यात तुला किती कौतुक असायचं. आवड्या वयाच्या चौथ्या वर्षीच तू बालवाडीत जाऊ लागला. वयाच्या चौथ्या वर्षीच तू बालवाडीत जाऊ लागला आणि हळूहळू तुझा सहवास पुढे कमी होऊ लागला. तुझी सगळी कामं आवड्या तू स्वतःच करायचास. तुझी सगळी कामं आवड्या तू स्वतःच करायचास. कधी घरचं सामानसुद्धा तूच जाऊन भरायचास. माझी परिस्थिती सांभाळून सगळं शिक्षण पुरं केलंस. माझी परिस्थिती सांभाळून सगळं शिक्षण पुरं केलंस आणि तुझ्यासोबत माझंसुद्धा कॉलेजमध्ये नाव केलंस. पहिल्याच मुलाखतीत तू नोकरीवर जॉईन झालास. पहिल्याच मुलाखतीत तू नोकरीवर जॉईन झालास आणि कंपनीतल्या कामामध्ये सर्वापेक्षाही फाईन झालास. एक सुंदर परी तुझ्या कर्तृत्वावर फिदा झाली. एक सुंदर परी तुझ्या कर्तृत्वावर फिदा झाली आणि आवड्या तुझ्या एकट्यासाठी आई वडील सोडून आली. माया लावून प्रत्येकाला मग तिनं आपलं केलं. माया लावून प्रत्येकाला मग तिनं आपलं केलं आणि नकळतच थोड्या दिवसात सगळं घर तिचं झालं. तिच्यासाठी डोळ्यामधलं पाणी कधीच आटत नाही. तिच्यासाठी डोळ्यामधलं पाणी कधी आटत नाही आणि मला मुलगी नाही असं आता कधीच वाटत नाही. तुझ्या कामाच्या कौशल्याची कंपनीत वाहवा झाली. तुझ्या कामाच्या कौशल्याची कंपनीत वाहवा झाली आणि तुझी नेमणूक कंपनीने थेट अमेरिकेलाच केली. संसारात आणि नोकरीत दोघे इतके गढून गेलात. संसारात आणि नोकरीत दोघे इतके गढून गेलात आणि एके दिवशी विमानानं परदेशात उडून गेलात. एवढा आनंद झाला मला, केवढा आनंद झाला मला, आकाश ठेंगणं वाटू लागलं आणि तू इथून गेल्यावर मात्र एकटं एकटं वाटू लागलं. तुमच्या संसार वेलीच्या फुलाला वेलीसोबतच जावं लागलं. तुमच्या संसार वेलीच्या फुलाला वेलीसोबतच जावं लागलं आणि त्याच्या निरागस स्पर्शाला सुद्धा मला पारखं व्हावं लागलं. मधली सुट्टी झाली की आवड्या रोज तुझा फोन येतो. मधी मधली सुट्टी झाली की आवड्या रोज तुझा फोन येतो आणि तुला बोलताना मात्र माझा पुन्हा कंठ दाटून येतो. कितीही समाधान मानलं तरी ताटातूट टळत नाही.
कितीही समाधान मानलं तरी ताटातूट टळत नाही आणि प्रत्यक्ष भेटीचा आनंद कधीच फोन करून मिळत नाही. मला वापस बोलण्या एवढा अजूनही मोठा झाला नाहीस. मला वापस बोलण्या एवढा अजूनही मोठा झाला नाहीस आणि मला हेच पाहिजे असा कधीच हट्ट केला नाहीस. तू काय अबड्या काय, दोघांची एकच प्रेम आहे आणि धाकट्या भावावर तर तुझं लक्ष्मणासारखं प्रेम आहे. तुमचं जीवन सुखात जावं, तुमचं जीवन सुखात जावं, कुठेही कष्ट लागू नये आणि तुमच्या बंधू प्रेमालाही कुणाची द्रष्ट लागू नये. दोघांच्याही कर्तृत्वानं माझी ताठ मान आहे. दोघांच्याही कर्तृत्वानं माझी ताठ मान आहे आणि खरंच खरंच तुमचा बाप झाल्याचा मला अभिमान आहे. जगाच्या पाठीवर कुठेही जा, खूप तुमची प्रगती होईल. जगाच्या पाठीवर कुठेही जा, खूप तुमची प्रगती होईल. आईचा आणि माझा आशीर्वाद सतत तुमच्यासोबत राहील. आईचा आणि माझा आशीर्वाद सतत तुमच्यासोबत राहील. धन्यवाद. ही माझ्या अंतर्मनातील मुलाविषयीची भावना असलेली कविता आपल्याला नक्कीच आवडली असेल असा मला विश्वास वाटतो. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर कविता सादर करील. तोपर्यंत सर्वाची रजा घेतो. धन्यवाद.